आमच्या भावा बहिणींना तर काय तिकडं कपडे धुते या उन्हाच्या भरात, ऊन लय आहे.
आता काय करू भावा बहिणींनो, मरणाचे कपडे टाकतोय हा का शिमिटात घालतोय कपडे, आणि मला व्हायना जायना तर हा का असल्या पेंटी धुयाच्या, जीनच्या पेंटी जीनच्या.
लागतंय बाबा यांना का आता नुसतं घर काय बसत बसून तेवढं तर तेवढं तर तेवढं तर त्यांना नको करायला यायला.
हो आम्ही घरीच बसून आहे, आम्हाला कायच काम नाही घरी, नुसतं आहे सोपाळा बांधलाय आम्ही ना मला बसवाय.
का मगाशी गेलतो केस कापायला, केस कापलेत भावा बहिणींनो, नका पण लय केस फेकल्या ते या डोकं हा
अहो काम नसलं की नुसता गाडी हिंडतोय.
डोक्याला हलका आहे बाप माझा भाऊ बहिणींनो. आता लाईट चार वाजता लाईट यायची, आता लाईट गेली या. कोणी कोण मेहंदी आणली होती, मेहंदी निशा
कोणी टाकला ह्यो कागद ह्या नळीत गुंतून बसला.
एकूण मेहंदी आणली होती भाऊ बहिणींनो,
हा, पण कागदच टाकत नाही तिकडे.
मेहंदी आणली निशा आयला म्हणून तुला डोक्याला माझ्या तर केसाला फेकलं ते या.
तिकडे गुंडळून टाक.
ते म्हणते एकटं मी कुठलं कुठलं बघू. आता नुसतीला मे मेहंदी लावायला ह्याला काय लय जड आहे काय तेव्हा? हा
आणि इथं पाणी आणून मी धुणं धुते, लांबनं पाणी आणलंय लोकांना.
काय लांब ना काय असं काय पाक दहा बार पडवून आणलं होय.
तू कसा म्हणला की पाणी आणायला लावलं तर म्हणला इतक्या लांबनं पाणी आणायचं का, मग मी कसं आणायचं?
काय सकाळ पाण्यात सुटलं होतं की मग बरंच नाही काय दावा.
आम्ही आजारी असताना पाणी लावणे आणून तुमचे कपडे हे धुयाचे.
काय ना बाबा बनवून नुसते हे सु- सुचवलं तर या घर बसत बसत यांना यांना हा हाकला यांना हाक हाकला पाहिजे का आम्हाला.
मग टाळ का नाही पाहिजे ह्या येते.
काय तर टाळ खाणार पाहिजे होय का? नुसतं घर तेवढं तू तुम्हाला का मोय नाव आहे घर बसलं बसलं तरी हा
बोर खांद की इथं दारात.
खाणायचं की. आणि ते अं, असं निघल्या कोटा निघल्यावर गप गप बसायचं चिमट्या घेऊन गांडीला.
अहो मी भावा बहिणीनं माझ्या अंगात घाम टाप टाप पडायला लागला, उन्हात बसले दोन तो ठेवा पाहिजे.
घ्या बोर बोर का भाव बनवून बोर म्हणजे कपडे तर धुवत बसली रसून दिवसा
आणि गाडी हिंडून हिंडून आताशी आलाय बघा, पाणी आण म्हणलं तरी आणलं नाही. आ
तेवढंच काम आहे होतं मला भाव बनवून.
गावलंच नाही की नाही ते तु- तुमच्या इकडं आधी सोडलं पाणी त्याने ना आम्हाला उशिरा सोडलं.
मेहंदी आणली लावायला, मेहंदी लावाय आणली पण अजून कोण लावा ना मेहंदी ब- ब- बघत बसले वाट अजून येते का कोण.
ह्यांच्या ह्यांच्या टिपाडात वाजत होतं पाणी, तर मग मी राजूला म्हटलं तिकडं सुटलंय पाणी, अरे
आता आहे कपडे धुते भावा बहिणींनो.
तुमचं बंद झालं मग आम्हाला सुटलं.
आता आईचे कपडे झाल्यावर आईपासून घेतो लागून मेहंदी. लय केस फेकलं तर राव लय काय का लय केस फेकलं लय.
आज होतो बाबा निवांत भाऊ बनवून म्हणलं मेहंदी बेंदी लावा मस्त पे चकाट चकाट फेके व्हावं, पण काय नाही समजे समजा आप आपापल्या काहीतरी व्यस्त आहे का कामामध्ये. उकडतं मेहंदीळ लय लय उकाडतंय लय. असं वाटतं कुठं ते बघावा बर्फ बघावा, म्हणजे नाही पहिले जावं निवांत बसावं बर्फात.
भादवा यो भादवा भादव्या लय ऊन असतं भादव्यात. मग आता ग गणपती उठले बसल्या तवाच की लागतो वाटतंय. हम्म.
आज दौऱ्याचं माळ आहे का?
बा भाऊ बनवतात माळा आला तर गणपती उठलाय तो माळ ह्या इथं माळा झालं बैलपोळा असतो, बैलपोळा झाल्यावर गट बसतात. आता हे आता आपल्या आईला आता तर असं होतं हे आणि समज बारताना समजा काढलं कसं होईल काय माहिती.
अरे बाबा मी धुणारच नाही. कमजोर
तिकडे फेकून दे वाढत नाही म्हणून मग जा
कमजोर झाले मी कुठं धुवत बसतो.
वाढत नेऊन फेकून दे
तू कशाला एक गडी घ्यायचा हाजरीनं धुयाचं.
ना तेवढं बसतो करत म्हणजे मी रात्र दिवस आपतोय तेवढा पगार येला आणि ते पगार दे दे ह्याला देतो गाड्याला दे पगार
तुझी आलेली पगार त्यांना द्यायची
ना तेवढंच बसतो करत मी.
आणि घ्यायचं धुवून.
मोठं काय माझ्या काय मोठ्या ह्या त्या होता आवलात मोठ्या आईची आणा आणा गडे आणतो गडे त्यांना देतो पगार त्यांना लावतो वा वाका आपटायला लावतो त्यांना. काय ना भावा बनवून हे नवसंडी नवसंडी आली का नाही न नवसंडी काय ना काय बारदाना राडा लागतोच काढायला, काय ना काय ते असतो खोटाना वेटाना लागतोच काढाय भावा बहिणी. त्याला मग भावा बनवून लयत का मोठा व्हिडिओ बनवत. आता आयपासून लावून घेतो मेहंदी. त्याला मग कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा.